भंडारा शहरातील मंगलमूर्ती सभागृहात शिवसेनेचा महिला बूथ मेळावा आणि रक्षाबंधन समारोह पार पडला. जीवनाच्या कोणत्याही परिस्थितीत परिवाराला सांभाळू शकते ती स्त्री आहे, कारण देवाने स्त्रीला एका शक्तीच्या रूपात जन्म दिला असून साधारण दिसणारी स्त्री आवश्यकता पडल्यास चंडीचा रूप धारण करू शकते. म्हणून स्त्रीने कधीही स्वतःला कमजोर समजण्याची चूक करू नये, असे विचार डॉक्टर अश्विनी भोंडेकर यांनी व्यक्त केले. त्या शिवसेनेच्या महिला मेळावा आणि रक्षाबंधन कार्यक्रमाला संबोधित करीत होत्या. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांची उपस्थिती होती. रक्षाबंधनाचे औचित्य साधत शिवसेनेच्या महिला बूथ प्रमुख, सहबूथ प्रमुख यांचा मेळावा तसेच रक्षाबंधन समारंभाचे आयोजन शिवसेनेच्या वतीने भंडारा येथील मंगलमूर्ती सभागृहात दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेतीन वाजता दरम्यान करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीत विजयी झालेल्या आशा गायधने यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर कार्यक्रमात उपस्थित भगिनींनी आमदार नरेंद्र भोंडेकर यांना राखी बांधून शुभेच्छा दिल्या. यावेळी लोकसभा संपर्क प्रमुख संजय कुंभलकर, शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल गायधने, महिला जिल्हाप्रमुख सविता तुरकर, उपजिल्हाप्रमुख सुरेश दुर्वे, शिवसेना नेते प्रकाश मालगावे, मागासवर्गीय सेनेचे जिल्हाप्रमुख दीपक गजभिये, शालिनी नागदेवे, रत्नमाला वैद्य, शमीम शेख, वंदना घाटगे, आशा गिरेपुंजे, विद्या मेहर, पूजा कुंभलकर यांच्यासह सर्व शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.